नमस्कार, सर्वांचं B.T.S Education चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सात वार, सात वारांची नावे, भारतीय मराठी महिने 12, त्यांची नावे, त्यानंतर इंग्रजी महिने 12, त्यांची नावे आणि प्रत्येक महिन्यातील किती दिवस आहेत ते, त्यानंतर मुख्य दिशा, उपदिशा 4 आहेत, मुख्य ऋतू हे 3 आहेत आणि वर्षाचे उपऋतू 6 आहेत. या सर्वांचं सविस्तर आपण माहिती घेऊया. हे सतत सारखं सारखं ऐकल्यामुळे हे लहान मुलांना पाठच होणार आहे आणि त्यांच्याकडून हे पाठच करून घ्यायचं आहे. तर आपण एका एकाने माहिती पाहूयात. सुरुवातीला आठवडा म्हणजे 7 वार, त्यांची माहिती घेऊया. तर आठवड्याचे वार हे किती आहेत? 7 आहेत. आठवड्याचे वार 7. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार. त्यानंतर आहेत बघा महिने. मराठी महिने म्हणजेच भारतीय सौरवर्ष कालमापन हे महिने आहेत. मराठी महिने आहेत 12. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, आश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ आणि फाल्गुन. त्यानंतर बघू बघा इंग्रजी महिने 12, त्यांची स्पेलिंग व महिन्यातील प्रत्येक दिवस. तर सुरुवातीला पहिला महिना आहे जानेवारी. पहिला महिना जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November आणि लास्ट आहे डिसेंबर. त्यानंतर आहेत मुख्य दिशा 4, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर. उपदिशा आहेत 4, आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य. मुख्य ऋतू आहेत 3, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा. उपऋतू आहेत 6, वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत, शिशिर.